आयकॉन पॅराडाईज इंग्रजी शाळेमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडीचे आयोजन करण्यात आले होते. पैठण येथील विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठान संचलित Icon Paradise English School and Junior कॉलेजच्या वतीने आषाढी एकादशीच्या निमित्त दिंडी सोहळा व वृक्षदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात व भगव्या पताका हाती घेत विठू नामाचा गजर करीत पैठण ते संत ज्ञानेश्वर माऊली जन्मस्थान आपेगाव येथे दिंडी काढली होती. दिंडीची सुरुवात Icon Paradise English School and Junior College, Paithan येथून विशाल बहुउद्देशीय प्रतिष्ठानचे अध्यक्ष संतोष पाटील तांबे, डॉक्टर रामकृष्ण महाराज अकोलकर, प्राचार्य RB Ramawat यांच्या उपस्थितीत झाली. यावेळी विद्यार्थी विठ्ठल रुक्माई व वारकऱ्यांच्या वेशभूषेत उपस्थित होते. या दिंडी सोहळ्याने अवघे परिसर विठू नामाच्या गजरात रसाळ नाहून निघाला होता. संत ज्ञानेश्वर महाराज मंदिराच्या परिसरात ज्ञानोबा माऊलीच्या गजरात विलोभनीय दिंडी सोहळा साजरा करण्यात आला होता. वेगवेगळ्या अभंगावर विद्यार्थी वारकऱ्यांनी ताल धरला होता. पालखी मिरवणुकीसमोर विद्यार्थी व शाळेचे शिक्षक वृंदाने फेरी धरून फुगड्याचा आनंद व्यक्त केला होता. या प्रसंगी डॉक्टर रामकृष्ण महाराज अकोलकर यांनी वारीचे महत्त्व सांगताना महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, वीरांची भूमी आहे. आज मॅनेजमेंटचे धडे दिले जातात. जगाच्या पाठीवर वारी एक अशी परंपरा आहे ज्यात कुठेही मॅनेजमेंटचे धडे दिले जात नाहीत. वारकरी एकत्र येतात, मात्र कुठेही धक्काबुक्की होत नाही. शिस्त ही वारकरी संप्रदायाची महत्त्वाची वैशिष्ट्ये आहे. आज लोक म्हणतात 16वं वर्ष धोक्याचं, परंतु संत ज्ञानेश्वरांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. त्यामुळे 16वं वर्ष धोक्याचं नसून मोक्याचं आहे. फक्त त्यासाठी विद्यार्थ्यांना संत ज्ञानेश्वर महाराज समजून घेणे गरजेचे आहे. विद्यार्थी दशेमध्ये कसे जीवन जगले पाहिजे हे संतांकडून शिकले पाहिजे. ज्ञानेश्वरी, तुकाराम गाथा या ग्रंथाचे वाचन करा. अशी ही परिस्थिती तरी संघर्ष करा, हा संदेश डॉक्टर अकोलकर महाराज यांनी दिला आहे. या प्रसंगी ज्येष्ठ नागरिक श्रीमंतराव पाटील तांबे, मुख्याध्यापक श्रीमती SK Kolge यांची उपस्थिती होती. शाळेच्या परिसरामध्ये आषाढी एकादशी निमित्ताने वृक्षारोपण करण्यात आले. हा दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी प्राचार्य RB Ramawat, Sarika Dhokte, BR Pathan, SC Aurange, PB Patkal, doctor Jalinder Yewale, SC Kholase, सौ प्रियंका डोके, सौ वैशाली गिरगे, ऋषिकेश नवथर, अभिजित निंबाळकर, राम तांबे, दुर्गादास झिंजुर्डे, सलीमबाई शेख आदींनी प्रयत्न केले होते. लोकमन न्यूजसाठी गंगाधर करडे, पैठण.